दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आणि नुकतेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेले नामदार माणिकराव कोकाटे यांचा नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलाय. दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता टी ए कुलकर्णी विद्यानगरीतील गुरुदक्षिणा सभागृहात सर्वपक्षीय मित्रमंडळीच्या वतीने या गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. गेल्या चार दशकांपासून राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे माणिकराव कोकाटे यांनी नेहमीच जनसामान्यांच्या हितासाठी कार्य केले आहे. त्यांच्या नेतृत्वातील प्रगल्भता आणि लोकांशी असलेल्या अतूट नात्यामुळे आज ते सर्व क्षेत्रातील लोकांचे लाडके नेते ठरले आहेत. पक्ष, जात, धर्म यापलीकडे जाऊन त्यांनी कायम सर्वसामान्यांचे प्रश्न मांडले आहेत. या सोहळ्याची अधिक माहिती ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी माध्यमांना दिली आहे.
मागे सगळे मागे नाही, सगळे मागे मागे सगळे मागे तुम्ही मागे ठीक आहे.
चलो.
आपण आपण
अ, काय एक तारखेचं नियोजन आहे? अ, काय आपलं सगळं मित्र परिवाराचं नेमकं नियोजन आहे?
आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्यांचं सुरुवातीचं शैक्षणिक काळ, विद्यार्थी दशा, कॉलेजचं जीवन या Nashik शहरात गेलं, ते आमच्या विविध पक्षातील आणि पक्षव्यतिरिक्तही असणारे अनेकांचे मित्र असणारे माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री झाले. त्याचा एक आनंद उत्सव साजरा करण्याकरता, त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांच्या काय अपेक्षा आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता त्यांच्या नागरी सत्काराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये हा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून आम्ही विनंती करून ज्येष्ठ मार्गदर्शक, जिल्ह्यातले ज्येष्ठ राजकीय नेते श्री श्रीराम शेटेसाहेब यांना विनंती केली आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे मित्र असणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. नागरिकांच्या वतीनं माणिकरावांचा भव्य असा जाहीर सत्कार करण्यात येईल.
त्यानंतर सत्कारानंतर विविध संस्थांना ज्यांना सत्कार करायचा आहे त्यांनाही सत्काराची संधी देण्यात येईल आणि माणिकरावांचं स्वतःचं या कार्याबद्दलचं मनोगत जे आहे ते आपल्याला ऐकायला मिळेल. त्यामुळे आम्ही अतिशय उत्तम अशी व्यवस्था एक तारखेला केलेली आहे. सर्व लोकांपर्यंत निमंत्रण पोचवलेलं आहे. तरी पण आमची विनंती राहील की Nashik शहरातल्या, जिल्ह्यातल्या सर्वच लोकांनी, सर्वच पक्षाच्या लोकांनी आणि माणिकरावांना प्रेम करणाऱ्या त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि माणिकरावांना शुभेच्छा द्याव्या.
या कार्यक्रमात माणिकराव कोकाटे यांना मानपत्र प्रदान करण्यात येणार आहे. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केलेल्या भावना व्हिडिओ स्वरूपातही सादर होणार आहेत. या सत्कार सोहळ्याच्या आयोजनात अनेक नामांकित व्यक्ती सहभागी आहेत. या प्रमुख आयोजकांमध्ये सर्व पक्षीय नेते जयंत जायभावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, खासदार देवीदास पिंगळे, प्रकाश बनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, अनिल चौघुले, निक्रोली अरिंगळ, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, संदीप भाटकर, शैलेश गोसावी, सलीमभाई शेख, गुरमीत सिंग बग्गा, देवानंद बिरारी, वसंतराव मुळाने, यशवंत सिंग, जगदीश होळकर, सुनील भायबंग यांचा समावेश आहे. हा सोहळा नामदार माणिकराव कोकाटे यांच्या लोकसेवेच्या यशस्वी वाटचालीचा उत्सव ठरणार आहे. या गौरव सोहळ्याला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, Nashik.